अहिल्यानगर शहराजवळ असणाऱ्या खारेकर्जुने गावात एका 5 वर्षीय मुलीला बिबट्याने उचलून नेल्याची घटना घडली असून यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले असून मुलीचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. मात्र अंधार असल्याने पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी, गावकरी बॅटरी आणि वाहनांच्या उजेडात मुलीचा शोध घेत असल्याची माहिती मिळतीये.